हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर आज आहे संडे आणि आज संध्याकाळी आम्ही निघालेलो आहो बाहेर. आज मला माझ्यासाठी खरेदी करायची आहे, तर ती खरेदी कुठली असणार आहे तुम्हाला व्लॉगमध्ये कळणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि छान अशी कमेंट करा आणि पटकन पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करून घ्या. तर हाय गाईज, सर्वात आधी आलेलो आहो बाजारामध्ये. तर भाजीला घ्यायचं आहे थोडंफार आणि मला कसार दिसला, मी कसाराकडे आले. आमच्या इकडं बांगड्यावाल्याला कसार असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. जेव्हापासून मी माझ्या घरात राहायला आले तेव्हापासून मी घरी बांगड्या यूज करायला लागले हातामध्ये. आधी मी करत नव्हते, कधी कुठं लग्न असो कुठं जायचं असलं तरच मग कंगन वगैरे घालायचे. पण आता जेव्हापासून इथं आले तेव्हापासून घरी डेली मी बांगड्या यूज करते. तर ग्रीन कलरच्या बांगड्या माझ्याकडे भरपूर आहेत, प्लेन ग्रीन कलर, पण जे ग्रीनमध्ये गोल्डनची डिझाईन असते तर तशा बांगड्या मला हव्या होत्या आणि जे माझ्याकडे होत्या मला त्याच पाहिजे होत्या. बाकीच्या मी खूप साऱ्या डिझाईन बघितल्या पण मला त्या काही आवडल्या नाही आणि त्यांच्याकडे मला जशा पाहिजे तशा काही नव्हत्या, तर मी ते कॅन्सल केलं. मग समोर गेले, समोर मला वाट्या घ्यायच्या होत्या जे मी घरी आणलेल्या आहेत पाच वाट्या आणि मला परत पाच घ्यायच्या होत्या कारण की ते मिस्टरांना खूप आवडलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पोहे, भाजी, डाळ भात काहीही खाऊ शकतो. तर अशा त्या वाट्या आहेत त्या घेतल्या मग पाच. मग गेलो ड्रेस मटेरियलच्या दुकानामध्ये, म्हणजे होलसेल आहे तिथे सर्वच काही मिळतं, लेडीज जेंट्स वगैरे. तर तिथे गेलो आणि फेमस आहे आमच्या इथलं दुकान हे. तर तिथं मग ड्रेस मटेरियल मला घ्यायचं होतं डेली यूजसाठी, मला घरी वापरायला ड्रेस घालायचे आहेत जे मी लग्नाच्या आधी घालायचे, मला तसे ड्रेस मटेरियल पाहिजे होतं. घरी मी प्लाझो आणि टी शर्ट घालते, पण जेव्हापासून मी माझ्या घरात राहायला आले तेव्हापासून कसं होतं, रोडवरचं घर आहे, कोणीतरी सारखं चालू राहतं, टी शर्टमध्ये कम्फर्टेबल वाटत नाही, त्यासाठी मग मी ड्रेस मटेरियल घेण्याचं ठरवलं.
तर हाय गाईज, आलेलो हो आम्ही घरी आणि मी केलेली आहे थोडीशी Shopping, ते तुम्हाला मी दाखवते. भाजीपाला वगैरे घेतला आणि मेन म्हणजे ज्या कामासाठी गेलो होतो ते काम काही आज झालं नाही, तर आता ते बघू आपण नंतर. तर आधी मी तुम्हाला हे Shopping दाखवते मी काय घेतलं ते. सर्व ड्रेस सिम्पल आहेत आणि डेली यूजसाठी मी घेतलेले आहेत आणि याचा कपडा सिल्कमध्ये आहे. तर हे असे चार ड्रेस आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम एकदम कापड असा सॉफ्ट आहे आणि डेली यूजसाठी छान आहेत, मडसपादनी आहेत आणि मला डेली यूजसाठी कपडे शिवायचे होते, जसे मी लग्नाच्या आधी घालायचे कपडे तर मला तसेच घालायचे होते. आणि इथं कसं आता सारखं कोण ना कोणी येत राहतं घरी, त्यामुळे कसं ड्रेस वगैरे व्यवस्थित दिसतात. आधी मी राहत होते फ्लॅटमध्ये, तिथे टी शर्ट पॅन्ट वगैरे मी काहीही घालायचे, पण इथं कसं ड्रेस वगैरे बरे वाटतील किंवा ओढणी वगैरे असते. तर इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पॅन्टचा कपडा आणि टॉपचा कपडा आणि ओढणी असे तीन याचं कॉम्बिनेशन आहे. हे एक हा कलर आहे, एक हा कलर आहे आणि एक हा कलर आहे, हा कलर आहे आणि दुसरा हा एक कलर आहे. तर असे चार ड्रेस आहेत, सिल्कमध्ये आहेत, पण खूप सॉफ्ट आहेत. मी लग्नाच्या आधी असेच कपडे वापरायची. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला की कुठला कलर चांगला वाटत आहे. तर याची प्राईसही खूप कमी आहे, जास्त काही प्राईस नाही. सर्वात आवडता कलर माझा, मला हा आवडलेला आहे आणि सर्वात चांगले आहेत तसे. तर तुम्हाला कुठला आवडला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पटकन Poojachi duniyala subscribe करून घ्या आणि छान अशी कमेंट करा. आता माझा भाजीपाला काढायचा आहे, भाजीपाला लावायचा आहे. तर चला मग भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला ड्रेस कसे वाटले ते मला नक्कीच सांगा, कुठला आवडला तेही मला सांगा. तर चला मग आजच्या पुरती मी इथंच रजा घेते. Bye bye, good night.